मोठा दर्जा मिळणार आहे. इजिप्तमधल्या कैरोमध्ये झालेल्या ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा नेमबाज गुरप्रीत सिंह यानं 25 मीटर सेंटर फायर पिस्तूल प्रकारात 584 गुणांची कमाई करत रौप्य पदक पटकावलं. हे गुरप्रीतच्या कारकिर्दीतलं दुसरं वैयक्तिक जागतिक पदक असून याआधी 2018च्या चांग वॉन स्पर्धेत 25 मीटर स्टँडर्ड पिस्तूलमध्येही त्यांना रौप्य पदक मिळालं होतं. यासोबतच भारतानं जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत मोहीम पदक तालिकेत तिसरं स्थान मिळवत पूर्ण केली. 3 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह भारतानं एकूण 13 पदकांची कमाई केली. चीननं 12 सुवर्णांसह अव्वल स्थान मिळवलं, तर दक्षिण कोरिया 7 सुवर्णांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिला. ग्रेटर नॉयडा इथे सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय मुष्टियोद्ध्यांनी सर्व 20 श्रेणींमध्ये उपांत्य फेरी गाठली आहे. पुरुषांच्या 55 किलो वजनी गटात पवन वर्तवालनं जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानी असलेल्या कझाकिस्तानच्या नूर सुलतानचा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. 70 किलो वजनी गटात हितेश गुलियानं विश्वविजेता असलेल्या जपानच्या ओकाजावाचा पराभव करत उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. यदवमनी सिंगनंही 50 किलो वजनी गटात उपांत्य फेरी गाठली. सुमित कुंडूनं 75 किलो वजनी गटात उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलाय. जपानमधल्या टोकियो इथे आयोजित डेफलिम्पिकमध्ये भारताच्या नेमबाजांनी झळाळती कामगिरी केली. 10 मीटर एअर रायफल पुरुष प्रकारात धनुष श्रीकांतनं सुवर्णपदक आणि मोहम्मद वानियानं रौप्य पदक पटकावलंय. तर महिलांमध्ये माहित संधूनं रौप्य पदकाची तर कोमल वाघमारेनं कांस्य पदकाची कमाई केली. त्याचसोबत महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात अनुया प्रसादनं विश्वविक्रमी गुणांसह सुवर्णपदक जिंकून इतिहास घडवलाय. प्रांजली धुमाळनं रौप्य पदकाची कमाई केली, तर याच प्रकारात पुरुषांमध्ये अभिनव देसवालनं रौप्य पदक मिळवलंय. या पदकांच्या कमाईमुळे भारताच्या पदकांची संख्या एकूण 7 झाली असून 2 सुवर्ण, 4 रौप्य आणि 1 कांस्य पदकासह भारत पदक तालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. राज्यात अनेक ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.